बाहेर थोडासा पाऊस आहे, आता मोठा होता परत उघडलाय. तर आता बाहेर गेले होते तर हे डाळिंब घेऊन आले आणि आंबे घेऊन आले. आंबे कच्चे दिसत आहेत पण गोड लागतात हे. आता पावसाळ्याच्या सीझनचे आंबे आहेत हे, आतून गोड लागतात पातळ आणि खराब पण नाही निघत आहे. जसं कारल्याचा वेल आज थोडा मोठा झालेला आहे ना, हे बघा. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा दिवस सगळ्यांना स्वामींच्या कृपेने सुखाचा, आनंदाचा आणि येणारे सगळेच आयुष्यातले दिवस तुम्हाला पण आणि आम्हाला सुखाचे, आनंदाचे आणि चांगल्या आरोग्याचे जावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर मी आज सिंपल आणि साधं जेवण करणार आहे. ही ना मेथीची भाजी आहे, ती मी डब्याला द्यायची होती सकाळी, त्यामुळे मी रात्रीच पाणी येतं तेव्हा स्वच्छ धुवून ठेवली होती, कारण मला पटकन सकाळी डबा करता येतो, मग भाजी धुण्यामध्ये वेळ जातो आणि मेन म्हणजे माझ्या बेसिनमध्ये पाणी नसतं आणि भाज्या पालेभाज्या धुवायला जास्त टाईम लागतो, म्हणून मी रात्रीच भाजी भाज्या धुवून ठेवते जेव्हा मला डबा करायचा असतो सकाळचा तेव्हा. तर मेथीची भाजी मी धुवून ठेवलेली आहे स्वच्छ. आणि हे परवा मी वाटण केलं होतं ना, तर हे वाटण मी फ्रीजमध्ये डब्यामध्ये भरून ठेवले. आता थोडा पावसामुळे अंधार झाला त्यामुळे दिसणार नाही, पण दिसतच असेल. हे बघा अशा प्रकारे केलेलं आहे. ह्याची ना मी वालाची उसळ केली, पण तुम्हाला दाखवायचं नाही घेतलं कारण माझा ट्रायपॉड नाही बिघडलाय, तर मला नाही जमलं त्याचा व्हिडिओ करायला. परत ह्या वाटणाचं मी काहीतरी करेन तेव्हा मी दाखवेन नक्की व्हिडिओ. आज तर अजूनसुद्धा माझा ट्रायपॉड नाही घेतलाय, कारण ऑनलाईन जर घेतलं ना तर कळतच नाही काय, म्हणजे रिटर्न करायचं कळत नाही. मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये पण बोलली होती, तर त्यामुळे मी नाही घेतलं. तर आज मेथीची भाजी करणार आहे आणि ह्या वाटणाची उसळ करून दाखवेनच. आणि हे कढी आणि मेथीची भाजी, मेथीची भाजी कढी हे सगळं सिंपल जेवण आहे. नाही त्याला वाटण लागत ना घाटण लागत ना काय कष्ट लागत ना भरपूर सामान लागत, काही नाही. फक्त मिरची आणि लसूणचंच काम आहे फक्त, आणि जिरं मोहरीचे काम आहे आणि हळद मीठ मिठाचं. तर ह्या एकदम सिंपल रेसिपी रेसिपी आहे मेथीची भाजी, कढी आणि भाकरी. आज एकदम सिंपल जेवण खाणार आहे आम्ही. तर तुम्हाला दाखवते, घरामध्येच दही लावलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते एक मिनिट हा, चमचा घेऊन येते. हे बघा किती घट्ट आहे, जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला छान दिसेल. जो पेला मी मोबाईल हे केला होता ना, डब्यावर मोबाईल ठेवला होता आणि पेला त्याला ना आधार लावला होता, तर एकदम तडामतूम झालं सगळं. हे बघा दही किती छान लागलं. हे आता याची कढी करायची आहे, बेसन न घालता कढी करणार आहे. आणि आता मेथीची भाजी तर तुम्हाला दाखवतेच. हे बघा किती छान आहे ना मेथीची भाजी, खूप महाग झाली आता बाजारामध्ये. तर कढी करायची तर पहिलं आता दही ताक करून घेते दह्याचं, आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं दीड चमचा साखर टाकले. तुम्हाला जसं गोड आवडेल ना तसं तुम्ही घालू शकता साखर वगैरे, आणि मीठ मात्र चवीनुसारच घालायचं.
आणि हे घालून ना आपल्याला ताक करून घ्यायचे, म्हणजे साखर आणि मीठ ना एकजीव होऊन जाईल. हे डबे मी एक साईडला ठेवून देते. आता तर मला ट्रायपॉड नाही त्यामुळे वळवता येणार नाही, जे आहे ते दाखवायला लागेल, नाही तर माझा मोबाईल परत पडेल. थोडं हलवून घ्यायचं हे असं. आणि ह्याच्याने छान हे येतं, रवी रवीचं काम हे मस्तपैकी करतं. मी आधी ह्याचं ना यूज करत नव्हते, पण एकदा असं ट्राय केलं, बघूया म्हटलं. बरेच लोकांना असं व्हिडिओमध्ये मी बघितलं हे ट्राय हे करताना, तर मी एक दिवस ट्राय करून बघितलं तर खरंच युजफुल आहे हे. पाणी घालते जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं. आम्हाला दोन माणसांना एवढं बास होईल कढी. आणि अजून थोडं पाणी करून पाणी घालून मी पातळ करणार आहे. आता हे सगळं झालेलं आहे, नंतर दाखवते सगळं झाल्यावर. हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे, एकजीव झालंय सगळं ताक. आता आणखीन थोडं पाणी करायचं आणि ह्याच्यामध्ये ना पालक घालू शकता कढीमध्ये, मेथी पण घालू शकता. मी मेथी घालणार आहे. कढीसाठी लागणारं साहित्य एवढंच आहे बघा. आता हे ताक बनवलंय, मिरच्या घेतल्यात मी चार पाच, कढीत मेथी टाकणार आहे त्यामुळे मेथी घेतले. स्वच्छ धुतलेली आहे, तुम्हाला मी आधीच सांगितलंय. कोथिंबीर फोडणीमध्ये पण घालायची आणि वरून पण घालायची, कढीपत्ता, मिरची आणि हे लसूण. आपला हे ह्याचा मेन वास पाहिजे, लसूण आणि कढीपत्ता आणि जिऱ्याचा, मोहरीचा. जास्त लसूण आणि कढीपत्ताचा आहे, पण हे सगळे असले तर जास्त छान लागते. चला हे मी कापून घेते आणि लसूण पण सोलून घेते. मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या, तुम्हाला जसं पाहिजे तसं. कढीपत्त्याची पानं चिरून घेतली तरी चालतील, मी अखंडच घालणार आहे. हे सगळं चिरून झाल्यावर दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता लसूण चि चिरून घेतलाय आणि हा अक्का आहे ना तो ठेचून भा मेथीच्या भाजीमध्ये घालणार आहे. आणि वरचे लसणाचे टोकं बाजूला काढलेले आहेत, तुम्ही दाखवते तुम्हाला. चला तर मग कढी करून घेते आता. जिरं जिरं मोहरी, लसूण, कढीपत्ता आणि हे घातले, हिंग घातले आणि मेथी घातले. आता हे सगळं चांगलं परतून घेते आणि नंतर मग त्याच्यामध्ये ताक ओतते. थोडीशी हळद घालायची आहे, पण हळद मी नंतर घालणार आहे. तुम्हाला आधी आत्ता पाहिजे असेल तर त्या आत्ता पण घालू शकता. ही चांगली मेथीला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. किती छान वास सुटला मस्त. आणि आता हे आपल्याला ओतायचं आहे ताक.
कढी फुटते त्याची काळजी घ्यायची, पण जेवढी पातळ पाहिजे ना तेवढी पातळ केली मी. थोडीशी हलकीशी गरम झाली की गॅस बंद करायचा. आता ह्याच्यामुळे हळदीमुळे ना छान कलर येईल. मेथीची कढी पण छान लागते, जसं तुम्ही पालकची करता ना त्या पद्धतीची लागते, पण मेथीचा फ्लेवर जरा म्हणजे मेथीमुळे जास्त सुगंध खमंगपणा जास्त येतो. दोन्ही पण तशा भाज्या पौष्टिकच आहेत. थोडी गरम झाली की गॅस बंद करायचा. आपली कढी तयार झालेली आहे. आता मी मेथीची भाजी करते. लसूणच्या मी जवळजवळ पाच सहा पाकळ्या घेतल्या, छोट्याच आहेत त्या. आणि हे मग लसूण अशा प्रकारे ठेचून घ्यायचा खलबत्त्याच्या दांड्याने अशा प्रकारे. आता हा मी सगळा लसूण ठेचून घेतलाय आणि मिरची कापायची नाही. मिरची हाताने स्वच्छ धुतलेल्या माझ्या फ्रीजमधल्या धुवूनच ठेवते मी, मिरच्या धुवून सुकवून ठेवते आणि हाताने सोडायची आणि घालायची. आणि अशा प्रकारे तुम्ही मेथीची भाजी करून बघा, एवढी भारी लागते ना. आता तेल तापलेलं आहे, आता ठेचलेला लसूण घालते मी. दिसतंय का इथे? दिसतंय. लसूण टाकलेल्या तेलामध्ये आता हाताने मिरच्या तोडून टाकायच्या, सगळ्या तोडून टाकायच्या आपल्याला पटपट. फ्रीजमधल्या त्या थोडं पाणी पण उडतं तर पुसून घ्या थोडं कापडाने रुमालाने. जेवढं तुम्हाला तिखट पाहिजेत ना तेवढ्या मिरच्या टाका. आता माझे झालेले आहेत टाकून सगळ्या. अख्खी टाकू नका, नाहीतर मग ती तेलात गेली की उडते अंगावर. आता तेलातच मीठ टाकायचे आपल्याला. गॅस थोडा कमी करते. मीठ चवीनुसार टाकायचं. आता आपल्याला भाजी टाकायची. ठेचलेल्या लसणाची भाजी खूप छान लागते. गॅस कमी करायचा, हलवून घ्यायचे. भाजी हलवून घ्यायची अशा प्रकारे, कारण नाही तर मिरची आणि लसूण करपून जाते. झाकण ठेवायचं. नंतर मग एक पाच मिनिटांनी बघायचं आपल्याला, मध्ये आधी चेक करायचं, जर लागली खाली तर. भाजी झालेली आहे, सगळं पाणी आटलेलं आहे आणि खूप छान लागते भाजी. लसूण ठेचून टाकायचं आणि मिरची हाताने मोडून टाकायची आणि कापायची नाही अजिबात तिला. आता शेंगदाण्याचं कूट तुम्हाला जसं पाहिजे असं, काही लोकांना शेंगदाण्याचं कूट नाही जास्त आवडत, काही लोकांना म्हणजे थोडंसं टाकलेलं आवडतं. मी थोडा एकदम कमी पण नाही आणि एकदम जास्त पण नाही, बऱ्यापैकी तो टाकला दीड चमचा. आता मिक्स करून घ्यायचे छान.
भाजी आपली तयार आहे, कढी पण तयार आहे. ही भाजी ना गरम गरम भाकरीसोबत चपातीसोबत चांगली लागते. तर अशा पद्धतीची मेथीची भाजी करून बघा आणि मला नक्की सांगा. मला दाखवते कशी झाली मेथीची भाजी. हे बघा, छान झाले ना. आणि तव्यामध्येच करा शक्यतो, तव्यामधली भाजी जास्त चव लागते. इकडे कढी पण झाली, लोखंडी तव्यात पण छान लागते. इकडे कढी झाली, इकडे मेथीची भाजी झाली. आता भाकरी भाजून घेते. करपली नाही पण दिसते करपल्यासारखी. दुपारचं जेवण झाल्यानंतर आणि थोडा आराम केल्यानंतर ना आम्ही पाच साडेपाच वाजता ना आम्ही ना आमच्या इथंच नेरळ गाव आहे, जवळच आहे एक, मला असं वाटतं वीस पंचवीस मिनिटाचं अंतर असेल. तर तिथं आम्ही असं सगळेजण फिरायला गेलेलो. तर सोनू ना ड्रायव्हिंग करतोय, प्रॅक्टिस करतोय तो. तर साईडला त्याचे पप्पा पण बसलेले होते, त्यामुळे तो ड्रायव्हिंग करत होता. पण एवढं आहे की तो अजिबात घाबरत नाही ड्रायव्हिंग करताना. चांगलं येतं आता त्याला ड्रायव्हिंग करायला. खूप छान करत होता ड्रायव्हिंग. आधी त्याची प्रॅक्टिस पण झाली होती. तर हे बघा, आम्ही ह्या नेरळ गावामध्ये आलेलो आहे. तर इतकं गावाका गावाकडं जसं वातावरण असतं ना तसंच सेम वातावरण आहे.
घेते घेते.
इतकी शुद्ध हवा आणि खूप मस्त वाटत होतं. मला फिरताना तर मजाच वाटत होती जास्त आणि सगळ्यांनाच वाटत होती तशी. खूप झाडं होती, भात शेती होती आणि इथं नदी आहे खाली.
काढते.
नदीचं काय मी एवढं काय जास्त नाही घेतलंय, कारण ना मला पाण्याची भीती वाटते, त्यामुळे मी एवढं नाही घेतलेलं आहे जास्त. तर थोडंफार घेण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघू शकता हे लास्ट म्हणजे टोकाला ना असे मुलं आणि मुली बसलेले आहेत. तर बघा त्यांना भीती पण वाटत नाही की आता पावसाळ्याचे दिवस आहे, आणखीन वरती कुणीकडे तरी पा पाऊस पडला आणि पाणी नदीचं वाढलं तर असं थोडं रिस्की असतं ना असं पावसाळ्याच्या ठिकाणी कुठेतरी खडकावर जाऊन बसणे.
डॉगी. फक्त निसर्ग सौंदर्य आणि हा आमचा सोनू बघा.
गप्पा मारण्यासाठी किती ठिकाणं आहेत, खूप ठिकाणं आहेत.
<laughs>
कुठे पण जाऊन तुम्ही गप्पा मारू शकता, आपलं आपलं मन मोकळं करू शकता. त्यासाठी असं नदीच्या मध्येच खडकावर जाऊन बसायची काय गरज आहे. आणि आता पावसाचे दिवस आहेत.
आई वडील घरात आपले अ, चांगले असतात अ, की वा आता आपले मुलगा येईल, चा व्यवस्थित येईल घरात. मुली काय मुली काय आणि मुलगे काय, दोन्ही आई-वडिलांसारखे सास म्हणजे सेमच असतात.
हा, कधी एका महिन्याचा टायमिंग बघूया.
दोघांवर पण तेवढंच प्रेम करतात आई-वडील.
हा, चालेल.
तर हे मुली पण होत्या आणि मुलं पण होत्या त्या खडकावर बसलेले. तर त्यांना एवढं पण कळत नाही की आई-वडील आपले काळजी करत असतील, की इथं आता पावसाचे दिवस आहे, नदीचं पाणी वाढलं, कुठून तरी वरती पाऊस पडला आणि पाणी वाढलं तर केवढं मोठं हे आहे संकट, जाणून-बुजून ओढवून घेतल्यासारखं आहे ना.
तुम्ही सकाळी गाडी, हॅलो हॅलो, ऐका ऐका, टोकनची गरज नाही आहे. सकाळी तुम्ही गाडी घेऊन या आणि दादा पैसे घेऊन या, आधी टोकन पण घेऊन या.
तर असं ज्यांनी जे जे असे बसतात ना, प्लीज असं करू नका. तुम्ही तुमच्या जीवापेक्षा जास्त आई-वडिलांच्या जीवावर जास्त प्रेम करा, कारण तुमच्या जीवामध्ये त्यांचा जीव गुंतलेला असतो.
हा.
त्यामुळे तुम्ही स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. आणि म्हणजे आई-वडिलांची पण जीवाची काळजी घेतल्यासारखंच आहे मग ते, कारण तुमचा जीव हा आई-वडिलांचा जीव असल्यासारखंच आहे ते. कारण त्यांनी तुम्हाला तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं असतं आणि तुम्ही त्यांच्या माघारी अशा गोष्टी करू नका. तुम्हाला गप्पा मारायच्या तर तुम्ही मारू शकता, एकाच वर्गातले असतात. काही गोष्टी अ, य- अभ्यासाबद्दल किंवा कोणत्याही आ- आता कॉलेजचीच होती पोरं, ती अभ्यासाबद्दल विचारत असतील किंवा कोणत्याही गोष्टी विचारत असतील, तर ज्याचा त्याचा पर्सनल गोष्टी आहेत त्या.
आणि पन्नास
पण तुम्ही अशी रिस्क घेऊ नका की कुठेतरी पाण्याच्या ठिकाणी खडकावर जाऊन बसू नका प्लीज.
पन्नास हजाराच्या वर एक रुपया भेटणार नाही.
माझं हेच सांगणं होतं व्हिडिओमार्फत.
तरी
तर आम्ही निसर्गाचा खूप छान आस्वाद घेतला आणि हे कुत्र्याचं मी अ, जा म्हणजे शूट केलंय की बघा तो कसं चालतोय एकदम असं म्हणजे अ, ला- आपण लहान मुलं कसं उड्या मारत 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 येतो, तसं त्यांना पण हौस असते ना असं उड्या मारत मारत येण्याची. प्राणी आहेत, फक्त शरीर वेगळं आहे, आत्मा एकच आहे सगळ्यांचा.
चल ग.
तर आ- ह्यांचं दोघांचं फोटोशूट चाललं होतं आणि आता आम्ही चाललोय घरी.
एक प्लेट होय.
वडापाव खायचा होता. चला तर मग बाय, टेक केअर, काळजी घ्या.
माझी गाडी. एवढंच की मी लायसन घेताना एकदम परफेक्ट.